सन 1941 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष, ज्यांनी 16 कादंबऱ्या, 6 नाटके, 250 पेक्षा अधिक ललित लेख, 100 पेक्षा अधिक निबंध आणि कित्येक टीका टिप्पण्या लिहिल्या. नमस्कार, मी सारंग, तुम्ही पाहत आहात HOUSE OF SAARANGची स्पेशल पेशकश मराठी साहित्यिक आणि आज आपण बोलत आहोत वि. स. खांडेकर यांच्याबद्दल. त्यांचे पूर्ण नाव विष्णू सखाराम खांडेकर असे होते. विष्णू सखाराम खांडेकर यांचा जन्म 11 जानेवारी 1898 रोजी सांगली येथे झाला. त्यांचे सुरुवातीचे शिक्षण सांगली आणि त्यांचे शिक्षण पुणे येथील फर्ग्युसन महाविद्यालयात इंटर आर्ट्स पर्यंत झाले. त्यानंतर सिंधुदुर्ग येथील शिरोडा या गावात त्यांनी आपल्या शिक्षकी या व्यवसायाची सुरुवात केली. एक शिक्षक ज्यांनी मराठी साहित्याच्या वेगवेगळ्या प्रकारामध्ये विपुल असे लेखन केले. त्यांना नाटकामध्ये अभिनय आणि दिग्दर्शन करण्याची आवड होती. लालित्यपूर्ण भाषा, रम्य कल्पना, कोटीपाचपणा आणि समाजहिताचा प्रचार ही त्यांच्या लघुकथेचे वैशिष्ट्ये. तल्लख अशी कल्पनाशक्ती, तेजस्वी लेखन, लेखनाबरोबर मनोरंजन आणि मनोरंजनाबरोबर समाज जीवनावर भाष्य हे त्यांच्या लेखनाचे स्वरूप होते. त्यांच्या लेखनातून माणुसकीवर अपार प्रेम आणि श्रद्धा व्यक्त होते. त्यांनी कादंबरीसह कथा, कविता, लघुनिबंध, चित्रपट, समीक्षा, नाटक, व्यक्तिचित्रे, अनुवाद अशा विविध प्रकारामध्ये विपुल असे लेखन केले. घर कुणाचे 1923 रोजी त्यांची पहिली लघुकथा महाराष्ट्र साहित्य या मासिकात प्रसिद्ध झाली. त्यांच्या लिखाणामध्ये जीवनदर्शन आणि ध्येयनिष्ठा ही वाचकांना प्रभावित करत, म्हणून त्यांना जीवनवादी लेखक म्हणून सुद्धा ओळखले जाते. लेखनामध्ये रूपकथा हा प्रकार त्यांनी रूढ केला, ज्यामध्ये बोध आणि नैतिक संदेश हे दोन्ही महत्वाचे असतात. त्यांच्या पुस्तकामध्ये रंग आणि गंध, पाषाण पूजा, पहिले प्रेम, दोन मने, तसेच व्यक्तिविचारमध्ये वामन जोशी, आगरकर, कादंबरीमध्ये सुखाचा शोध, नवी स्त्री, स्वप्न आणि सत्य, फुले आणि दगड आणि ययातीसारखी कादंबरी त्यांनी लिखाण केले. ययाति या कादंबरीला 1960 रोजी साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला. त्याचबरोबर 1968 रोजी पद्मविभूषण आणि भारतीय साहित्य जगतात सर्वश्रेष्ठ समजला जाणारा ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे ते पहिले मराठी साहित्यिक आणि लेखक होते. वि. स. खांडेकर तसेच त्यांनी चित्रपट आणि मालिका याचे दिग्दर्शन आणि लेखन केले. त्यांच्या उल्का या कादंबरीवर मराठी चित्रपट सुद्धा तयार झालेला आहे. अशा या जीवनवादी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लेखकाचा मृत्यू 2 सप्टेंबर 1976 रोजी मिरज येथे झाला. तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तुमचे आवडते साहित्यिक सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही सरप्राईज करा. धन्यवाद.